महारेशीम अभियान 2025 अंतर्गत जे प्रचार प्रसिद्धी रेशीम शेतीची चालू आहे, त्यासाठी माननीय आजच्या कार्यक्रमाला उपस्थित अध्यक्ष लाभलेले आहेत माचेवाड सर, मॅडम, डायसवरील सर्व आणि आपण सर्व शेतकरी बंधू भगिनी. खरं म्हणजे हे रेशीम कुठलाही प्रचार प्रसिद्धी करण्यासाठी का काम पडत आहे रेशीम शेतीचं, तर हे आपला पारंपरिक उद्योग नाही. आपण पारंपरिक शेतीमध्ये काय सगळे पिकं घेतो, आपल्याला वर्षानुवर्षाची माहिती असते. पण रेशीम शेती कसं आहे, आपल्याला या सध्याच्या पिकं जे आहेत त्यापेक्षा वेगळी आहे. तर ते का वेगळी आहे, कशी वेगळी आहे हे सांगण्यासाठीच आपण एक महिना जे 9 फेब्रुवारीपर्यंत करत आहे. तर आपल्या पट्ट्यामध्ये जास्तीत जास्त या जिल्ह्यामधलं ऊस, केळी, कापूस, सोयाबीन हे पिकं आहे. पण रेशीम शेती आता सांगलेलं आहे, श्री सारंगधर आहेत, हयातनगरचे शेतकरी आहेत, तिथले आहेत, तर तो शेतकरी आपल्याच जिल्ह्यातले आहेत. त्यांचं उत्पन्न रेशीम शेतीतलं बघलं तर आपण वर्षाला 2.5 ते 3 लाख प्रति एकरी आहे. आपल्यालाच लागून असलेला जिल्हा नांदेडमध्ये आहे. आपण नांदेडच्या कोणता धनगरवाडी कोणाला शेतकऱ्यांना माहीत आहे का धनगरवाडी? तर त्या एका गावात सर जवळपास 90 म्हणजे कुटुंबाकडे आहे, म्हणजे गावच पूर्ण झालेलं आहे रेशीम शेती. आणि या मागच्या आठवड्याच्या त्यांच्या प्रत्येकाच्या पावत्या 1 लाखाच्या वर ते 1,80,000 पर्यंत आहे. तर ते कशामुळे झालेलं आहे त्यांचं परिवर्तन? त्यांच्याकडे शेती 2च एकर आहे आणि कपिल सोनटक्के म्हणल्यासारखे त्या गावात म्हणजे फार लेबर हे नाही, तू आणि ती. हा रेशीम शेतीचा उद्योग घरच्या भगिनींनी मंडळींनी सहकार्य केल्याशिवाय होत नाही. तर आपण कुठेही पाहायला जाते वेळेस आपल्या घरच्यांना सोबत घेऊन जा आणि रेशीम शेतीचं जास्तीत जास्त माहिती जाणून घ्या. मला वाटतं की आजचा कार्यक्रम आपण 10चा आजपर्यंत आतापर्यंत खूप झालेला आहे आणि अशोकराव आणि बाकीच्या आमच्या अधिकारी आणि आपण शेतकऱ्यांनी सगळं मार्गदर्शन रेशीम शेती काय आहे, कशी करायची आहे. तर हे जे कोष आपल्याला आहेत, तर या कोशाचा 1 किलोचा भाव आज जवळपास 700-800 आणि कालची चेक पावती आहे की 988 रुपये मॅडम, म्हणजे 1000 रुपये, 100 रुपये 1 क्विंटल चाललं तर 1 लाख रुपये होण्याची शक्य आहे. आणि आपल्या जिल्ह्याची आपल्या इथली जमीन एवढी चांगली आहे की 1 एकर जर आपण लागवड केली, आपली लागवड 5-3-2 वरची असते, म्हणजे 5,500 झाडं. पण आपली चूक कुठं होते की आपण जे लागवड करतो 5-3-2 मध्ये 5,500 झाडं बसायला पाहिजे, पण ते आपल्याकडे काय होते 4,000 वर संख्या येते, 3,500 वरच येते, मधात तुटाळी पडते. त्यासाठी आपण या मागे 4-5 वर्षापासून रोपापासून लागवड, काड्यापासून लागवड हे आता आपण बंद केलेलं आहे. तर तुती रोपापासून लागवड केली तरच आपली 5,500 झाडाची संख्या मेंटेन होते. 5,500 झाडं मनरेगासाठीच लागतात असं नाही, तर तो आपलं 1 एकर रान तर गुतायलंच, मग त्याच्यात 3,500 झाडं राहिले तर 100च अंडे पण चालते रेशमाचे, जे रेशीम माहीत आहे त्यांना. आपलं जर आपले 5,500 झाडं असतील तर आज कुठलं बीडचा जो आपण नाव म्हणतो किंवा हे म्हणतो त्यांचं 3-3, 4-4 लाख. तर त्यांचं एका एकरी 250 ते 300 अंडीपुंज एका बॅचला घेते. हा फरक आपला 50% आपण इथंच कमी होतो. तर आपण काय करतो, 100च अंडीपुंज देतो, त्याच्यापासून उत्पादन 70 किलो होते. ते शेतकरी काय करते, प्रगतिशील शेतकरी एका एकरमध्ये 5,500 झाडं आहे, 250 ते 300 अंडीपुंज घेतो, त्यांचा कोष 200 किलो होतो, मग आपला 60-70 होतो. तर आपण हे जे चुका आहे हा सुधारून जर रेशीम व्यवसाय केला आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी म्हणलं की याच्याकडे योजनेसाठी येत असाल तर खरोखरच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. उत्पादन घेण्यासाठी आपण याच्यात या योजना तर आपोआपच येते, ज्यांना उत्पादन मिळते त्यांचं कोणीही बंद करू शकत नाही किंवा कोणी हे करू शकत नाही. तर उत्पादन आपलं वाढवण्यासाठी, आपली सामाजिक प्रतिष्ठा वाढवण्यासाठी हा रेशीम शेती एकमेव चांगला पर्याय आहे सध्या आपल्या जिल्ह्यासाठी, एवढं बोलून मी माझं.